जिल्हा रुग्णालयात कार्डियाक कॅथलॅबचे सार्वजनिक आरोग्य मंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते लोकार्पण. धुळे शहरातील साक्री रोडवर असलेल्या जिल्हा रुग्णालय येथे अत्याधुनिक यंत्रसामुग्रीने सुसज्ज अशा 18 कोटी 15 लाख रुपयातून साकारलेल्या कार्डियाक कॅथलॅबचे लोकार्पण राज्याचे सार्वजनिक आरोग्य मंत्री नामदार प्रकाश आबिटकर यांच्या उपस्थितीत, यांच्या हस्ते या ठिकाणी लोकार्पण करण्यात आले. तर प्रसंगी धुळे जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर दत्ता देगावकर, आमदार काशीराम पावरा, आमदार मंजुळाताई गावित, आमदार राघवेंद्र उर्फ रामदादा भदाणे, शिवसेनेचे नेते मनोज मोरे, बिलाल माडी, सतीश तात्या महाले, संजयजी वाल्हे आदी सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत व सार्वजनिक आरोग्य विभागाचे सचिव डॉक्टर निपुण विनायक, वीरेंद्र सिंह, आरोग्य सेवा मुंबईचे आयुक्त डॉक्टर श्रीमती कादंबरी बलकवडे, जिल्हाधिकारी भाग्यश्री विस्पुते, सीओ अजित शेख, मनपा आयुक्त श्रीमती अमिता दगडे पाटील, आरोग्य सेवा संचालक डॉक्टर नितीन आंबोडेकर, डॉक्टर विजय कंदेवाड, सुनीता गोलाईत, कपिल आहेर आदी सर्व अधिकारी, पदाधिकारी यांच्या उपस्थितीत या ठिकाणी या कार्डियाक कॅथलॅबचे लोकार्पण करण्यात आले. तर या कॅथलॅबची मान्यता शासनाने 2022 मध्ये दिली. लॅबच्या बांधकामासाठी उच्च दर्जाच्या अत्याधुनिक यंत्रसामुग्रीकरिता 18 कोटी 15 लाख रुपये या ठिकाणी निधी मंजूर करण्यात आला असून त्या मंजूर झालेल्या निधीतून या ठिकाणी 6000 चौरस फूट जागेत 7 जानेवारी 2024 ला लॅबची सुरुवात करण्यात आली. तर 19 डिसेंबर 2024 ला बांधकाम पूर्ण झाले. लॅबकरिता 500 केव्ही क्षमतेचा ट्रान्सफॉर्मर देखील या ठिकाणी जिल्हा नियोजन समितीमार्फत मिळाले. तर 2025 मध्ये काम पूर्णत्वास आले. लॅबमध्ये 2D echo, colour Doppler, angiography, angioplasty, pacemaker यासह सर्व सुविधांयुक्त तज्ज्ञ डॉक्टर देखील यांच्या उपस्थितीत या ठिकाणी कार्डियाक कॅथलॅब धुळेकर नागरिक रुग्णांसाठी उपलब्ध होणार आहे. तर या कार्यक्रमासाठी येथील शल्य चिकित्सक डॉक्टर दत्ता देगावकर, डॉक्टर स्वप्नील सांगडे, डॉक्टर रवींद्र सोनवणे, डॉक्टर विवेक जाधव, डॉक्टर महेश बडांगे आदी सर्व डॉक्टर्स यांच्या सहकार्याने या ठिकाणी सदर हा लोकार्पण सोहळा पार पडला. तर जिल्हा रुग्णालयात कॅन्सरचे ऑपरेशन विनामूल्य करण्यात येत असून डॉक्टर देगावकर यांच्या स्नेहीजनातील जळगावचे प्रसिद्ध डॉक्टर निलेश चांडक यांनी जिल्हा रुग्णालयात येऊन विनामूल्य शस्त्रक्रिया करण्याचा शब्द दिला असून त्यानुसार आतापर्यंत 11 रुग्णांना शस्त्रक्रियेसाठी विनामूल्य त्यांनी या ठिकाणी सेवा दिली. त्यांचा सन्मान सत्कार देखील या ठिकाणी मंत्री आबिटकर यांच्या हस्ते करण्यात आला. तर प्रसंगी या ठिकाणी मोठ्या संख्येने सर्व धुळेकर नागरिक, पदाधिकारी, अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते.
याबरोबरच लवकरच येत्या काही दिवसात, महिन्यात या ठिकाणी MRIची सुविधा देखील उपलब्ध होणार असल्याचे सांगण्यात आले.
भारतरत्न श्री मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांनी संरचित केलेल्या या ऐतिहासिक धुळे नगरीत माननीय मंत्री महोदयांचे प्रथमच शुभ आगमन होत असल्याने माननीय साहेबांचे आणि धुळेकरांचे सर्वप्रथम मी जिल्हा शल्य चिकित्सक या नात्याने हार्दिक स्वागत करतो. महोदय, हे धुळे जिल्हा रुग्णालय 1905 साली स्थापित झालेल्या ऐतिहासिक अशा इमारतीत कार्यरत आहे. त्यानंतर 1988 साली येथे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय सुरू करण्यात आले होते. 2017 साली हे महाविद्यालय स्वतंत्र इमारतीत स्थलांतरित झाले. 17 ते 19 या काळात येथे टप्प्याटप्प्याने सर्व वैद्यकीय अधिकारी व अधिपरिचारिका आणि इतर कर्मचारी वर्ग इथं मंजूर करण्यात आला. 2019 साली तत्कालीन पालकमंत्री व सध्याचे शिक्षण मंत्री माननीय नामदार श्री दादाजी भुसे साहेब व तत्कालीन जिल्हाधिकारी महोदय यांच्या विशेष प्रयत्नातून जिल्हा विकास निधीमधून येथे फर्निचर व इतर सुविधा उपलब्ध करून दिल्याने आणि OPD व IPD विभागाची दुरुस्ती करून दिल्याने 31 ऑगस्ट 2019 साली माननीय पालकमंत्री महोदयांच्या हस्ते जिल्हा रुग्णालयाचे उद्घाटन होऊन 100 खाटांचे जिल्हा रुग्णालय येथे सुरू करण्यात आले. कोविडच्या महामारीत जिल्हा रुग्णालयाने अतिशय चांगली कामगिरी केली आहे. तसेच भारत सरकारच्या निधीतून ECRP 2 अंतर्गत 40 खाटांचे ICU अतिदक्षता विभागाची येथे स्थापना करण्यात आलेली आहे. जिल्हा रुग्णालय धुळे येथील ICUला नुकताच राज्यस्तरीय प्रथम पुरस्कार आपल्या शुभ हस्ते 7 एप्रिल 2025 रोजी प्राप्त झालेला आहे, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. सप्टेंबर 2023मध्ये जिल्हा शल्य चिकित्सक या पदावर रुजू झाल्यानंतर हे रुग्णालय पूर्ण क्षमतेने सुरू करण्याची जबाबदारी माझ्यावर घेतलेली होती. सर्व अधिकारी व कर्मचारी यांच्याशी सुसंवाद साधून रुग्णालयाचे कामकाज वाढवण्यास सुरुवात केली. जिल्हा
धुळे जिल्ह्यातल्या सर्व नागरिकांच्यासाठी कॅथलॅबच्या आज एका अत्यंत महत्त्वपूर्ण अशा आरोग्य विभागाच्या सेवेचं लोकार्पण आम्ही करतोय. या सगळ्या सेवेचा उपयोग सर्व नागरिकांच्यासाठी, विशेषतः ज्यांची इमर्जन्सीला ज्या सगळ्या लोकांना खाजगी डॉक्टरांकडे जावं लागतं आणि आर्थिक त्रास होतो, या सगळ्या गोष्टींपासून रिलीफ मिळण्यासाठी आजची सेवा अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. आरोग्य विभागाच्या वतीनं जी काही एकूण सगळी कामं केली जातात त्यातली एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशा पद्धतीची सुविधा आपण धुळ्यातून सुरू करतोय. विशेषतः एकूण ज्या महाराष्ट्रात आपण कॅथलॅब मंजूर केले त्यातली पहिली कॅथलॅब आपण लोकार्पण करतोय. अशा पद्धतीनं अत्याधुनिक अशी एक कॅथलॅब की ज्याचा उपयोग सर्वसामान्य नागरिकांना इमर्जन्सीमध्ये होणार आहे. या सगळ्या गोष्टींसाठी निश्चितपणानं आरोग्य विभागाच्या सगळ्या यंत्रणेचं मी अभिनंदन करतो.
नाही सर, माझ्याकडे एकही तक्रार नाही आलेली सर याबाबत.
आणि साक्री तालुक्यात तामसवाडी घोडदे 4 वर्ष झाले PHC centre बांधून पडले, तयार होतं, पण अजूनपर्यंत सुरू झालं नव्हतं. बातमी लागल्यानंतर फक्त गोळ्या औषधं दिल्या जातात, तिथं कुठल्याही हे होत नाही.
आता तुम्ही विचारल्यानंतर मग गोळ्या औषधाने ट्रीटमेंट चालू होईल, काळजी करू नका.